हाय, हॅलो, नमस्कार. मी सगळ्या ताईंचा, दादांचा, काकांचा, काकूंचा आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचा सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर छान अशा दिवसाची प्रसन्न पहाटेच्या वातावरणात सुरुवात झालेली आहे आणि पहाटेच्या वातावरणात बाहेर येऊन थोडीशी चक्कर मारण्याची एक मजाच वेगळी आहे. अगदी स्वर्गसुख लाभल्यासारखं होतं, इतकं छान असं पहाटेचं वातावरण असतं आमच्या इथे. तर त्या दिवशी जसं की एका ताईंनी कविता लिहिली होती, 50 वर्षाच्या त्या मावशी होत्या, सॉरी 55 वर्षाच्या त्या मावशी होत्या, तर त्यांची कविता आम्ही वाचून दाखवली होती. तर एका ताईंची कमेंट आली की ताई तुम्ही माझी कविता वाचून दाखवली नाही, मी खूप छान लिहिली होती, तुम्ही पार्शालिटी करताय. तर सॉरी ताई, ती कविता आमच्या पाहण्यात आली नसेल, पाहण्यात आली असती ना तर 100% ती कविता आम्ही वाचलीच असती. कारण आम्हाला सुद्धा एक गर्व आणि अभिमानाची गोष्ट आहे की तुम्ही आमच्यावर कविता लिहिता, इतकं छान असे तुमचे विचार कवितेच्या रूपात मांडून आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताय. तर म्हणजे तुम्ही आता इतक्या दिवसापासून, जे ताई दादा इतक्या दिवसापासून आमचे ब्लॉग बघता, तर तुम्ही आम्हाला काय ओळखलंय? कविता जर आम्ही पाहिली असती ना तर 100% बऱ्याच ताई आहेत त्यांना माहिती आहे की आम्ही 100% नाही 1001% वाचला असते. कधी कधी काय होतं, एखाद्या वेळेस कामाच्या लोडनी कमेंट्स वाचायला वेळ मिळत नाही आणि वाचल्या तरी ते रात्री 12 वाजता वाचण्यात येतात आणि मग 12 वाजता वाचल्याच्या नंतर म्हणजे एखादी सुटून जाती. तर ज्या ताईंच्या कृपया राहिल्या असतील ना तर प्लीज परत सेंड करा आणि लेटेस्ट व्हिडिओच्या खाली तुम्ही कविता सेंड करत जा. म्हणजे अगोदरचे जे जुने व्हिडिओ असतात ना त्याच्या खाली नका करत जाऊ. लेटेस्ट म्हणजे आज हा व्हिडिओ सोडला ना की आजच्या व्हिडिओ खाली जर तुम्ही ती कविता पाठवली, एक सोडल्या सोडल्या अर्धा तास तरी म्हणजे आम्ही ऑनलाईन असतो शक्यतो, स्वाती किंवा मी अर्धा तास तरी आम्ही ऑनलाईन असतो, तर तेवढ्या पिरियडमध्ये पटकन वाचण्यात आली की आम्ही लगेच स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवून ती कविता वाचण्याचा नक्की पुरेपूर प्रयत्न करू, 100% वाचू तुमची. प्लीज आजच्या किंवा उद्याच्या व्हिडिओखाली तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर ती नक्की सेंड करा, नक्की वाचू आम्ही. तर चला इथे सकाळ सकाळ मुगाचे जे स्प्राउट्स असतात ते बनवायला घेतलेले आहेत. मोड आलेले मूग. आता कधी कधी काय होतं की आपण मार्केटमधनं असं कडधान्य आणलं किंवा घरचं जरी असलं तर त्यात इतकी छोटी छोटी रेत असती, माती असती, हे पहा अशा पद्धतीची. आपण कितीही निसलं तरी पण ती खाली थोडीफार राहते आणि खाताना मग एखादा खडा जर दाताखाली आला की मग आपल्याला ती भाजी खावीच वाटत नाही. तर यासाठी एक छान अशी आमच्या आजीची ट्रिक आहे, नक्की पहा की न निसता खडे कसे काढायचे कुठल्याही कडधान्यातले. म्हणजे आता हे मी अगोदर भिजायला घातलेलं आहे, कारण ज्यावेळेस आपण प्लेटमध्ये कडधान्य घेतो ते निसतो तर खडा म्हणजे भिजवण्याच्या अगोदर जर घेतलं तर तो वाजत नाही, कडधान्याच्या फॉर्ममध्येच असतो ना तो कडक, तर तो वाजत नाही. आपल्याला निसल्याच्या नंतरच म्हणजे भिजू घातल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण निसतो ना त्यावेळेस तो काय होतं की ताटात वाजतो, मग आपण ते जितके वाजतात तितके असं थोडंसं डायरेक्शनच्या दिशेने ते खडे काढतो. तर आता हे काय आहे की न निसता कसं काढायचं, तर हे पहा मी भिजू घातलं अगोदर, डायरेक्ट पाण्यामध्ये भिजू घातलं, त्याला मोड आणले आणि यातले काही जे पण खडे होते ना ते पाण्यातच भिजले. नंतर ह्या पाण्यामध्ये मी सगळे मोड आलेले हे मूग टाकून दिलेले आहेत. भरपूर पाणी घेतलं होतं, थंडच पाणी आहे. आणि आता अलगद हाताने वरती वरती आहे ना, खाली हात घालत नाही मी, वरच्या वरच्याच फक्त वरती वरतीच जे पण स्प्राउट्स आहेत मूग ते सगळे एका प्लेटमध्ये टाकून घेते. इथं पहा खाली हे सगळं राहिलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवते किती माती रेती अगदी तळाला जाऊन बसलेली असते. खडे जितकी पण माती असते किंवा मग खडे असतात ते सगळे खडे तर जाऊन बसतात खाली, पण मातीसुद्धा विरघळते. त्याच्यामध्ये तुम्हाला किती खडे दाखवते, तरी पण थोडंसं वरती वरती जे हे चांगले चांगलं आहे ना मटकीचं स्प्राउट्स ते मी काढून घेते अगदी हलक्या हाताने वरतीच, म्हणजे खाली हात आपल्याला टच करायचाच नाही त्या भांड्याला, कारण खाली सगळी इथं रेती खडे आणि माती असणारी. हे पहा तुम्हाला दाखवते मी. आणि जे व्यवस्थित भिजलेले नसतात किंवा जे कुच्चर असतात, कडक राहतात मूग किंवा मग कुठलंही कडधान्य, ते सुद्धा अशा पद्धतीने हे पहा खाली जाऊन बसतं. म्हणजे आपल्याला निसायची अजिबात गरज लागत नाही. पहा मोठ्या साईजचे खडे, छोट्या साईजचे खडे सगळे याच्यात जाऊन बसलेले आहे. जी काही रेत होती माती ती सुद्धा विरघळून गेलेली आहे. म्हणजे आमची आजी अशी करायची, कुठलंही कडधान्य डायरेक्ट भिजायला घालायची, मोड आणायची आणि त्याच्यानंतर मग न निसता पहा सगळे असे खडे यातले निघून जातात. आपल्या जास्त जर खडे असला ना तर प्लेटमध्ये एक खात तरी राहतोच. आपण कितीही लक्षपूर्वक जर निसलं ना त्या गोष्टीला 15-20 मिनिटं वेळ लागतो व्यवस्थित निसायचं म्हणलं तर. आणि मग ते एखादा राहिला की मग असं वाटतं इतकं निसलं आणि तरी पण यामध्ये एखादं राहिलंच. तर इथं पहा एक सुद्धा खडा याच्यामध्ये राहिलेला नाहीये. तर अशा पद्धतीने जास्त खडे असलेलं कडधान्य तुम्ही साफ करू शकता भिजायला घातल्याच्या नंतर. टाईमसुद्धा आपला बराचसा वाचेल आणि चुकून एखादा खडासुद्धा आपल्या जेवणामध्ये जाणार नाही. तर ही कशी आजीची पद्धत तुम्हाला वाटली नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर नमस्कार सगळ्यांना, आज सकाळ सकाळ निघालेलो आहोत कवडेश्वरावरती. काय झालं स्वीटी? स्वीटीला पण पाऊस यायला लागला, निघलो आणि लगेच पाऊस आला. तर आज सकाळ सकाळ आताच 9:30 वाजलेले आहेत फक्त. ध्रुव आताच 9ला स्कूलमध्ये गेलाय आणि अचानक दाजी म्हणले चला, कारण आज आहे सोमवार. तर म्हणले इथं आमच्या इथं म्हणजे काय म्हणतात ना,
छान असं मंदिर आहे महादेवाचं. तर मग दोन मंदिर आहेत टेकडीवरती, त्या दोन्ही मंदिरांमध्ये पण जायचं होतं. आमच्या अक्कांचं बऱ्याच दिवसाचं चाललं होतं, म्हणलं मग चला त्यांना घेऊन जाऊयात. तर मस्त असा रस्त्याने पावसाळ्याच्या आणि हिवाळ्याच्या सीझनमध्ये ना पिकनिकची एक मजा वेगळीच असते. सिंपल छोटीशी जरी रोड ट्रिप असली ना तरी एक माइंड असं फ्रेश होऊन जातं. सगळीकडे हिरवंगार सगळं वातावरण झालेलं असतं. छान असं आज धुकं पडलंय, म्हणजे आम्ही निघलो आणि लगेच पाऊस यायला लागला होता. तरी पण म्हटलं चला आता निघलोय तर मग जायचं. पहा मस्त असा आमच्या गावाचा हा नजारा आहे, व्ह्यू आहे, खूप सुंदर वाटतं बाहेर आल्याच्या नंतर. आणि रस्ता थोडासा वरती जाण्यासाठी खराब आहे, कारण ते मंदिर टेकडीवरती आहे. तर इथे पहा हे मिरवली बाबांचं मंदिर आहे. आमच्या अक्का इथं बऱ्याच वर्षापासून येतात, म्हणजे ह्यांना पण आठवत नाही, ह्यांच्या जन्माच्या अगोदरपासून इथं येतात आणि इथंच त्यांचं काय असेल ते सगळ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या इथल्या देवाला मानतात.
तर बघा पोहोचलो इथं डोंगरावरती. किती खाली खाली किती हे बा आणि किती उंचावर तर आम्ही आलोय. आणि त्यातली त्यात भेद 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 इतकं म्हणजे गाडी चढण का नाही डोंगरावर असं वाटत होतं, कारण आता चढली हा, पण असं म्हणजे चिखल झाला आणि सकाळ सकाळ पाऊस झाला. नेमकंच आम्ही निघलो आणि लगेच पाऊस झाला.
निघलो आणि पाऊस झाला.
तर आमच्या अक्कांचा कालपासून लय नाद चालला होता की जायचं जायचं जायचं. तर अक्का आणि बाबा दोघांना पण आणलंय आज. आणि आम्हाला बी म्हणले, आम्ही म्हणलं तुम्ही जा, तर म्हणलं नाही तुम्ही दोघी चला आमच्यासोबत. तर मग दोघी पण आलोय. आणि धुकं बघा किती पडलंय अजून. आता किती 10:30 वाजले तर आत्ता, पण तरी सुद्धा धुकं किती आहे. आणि वरनं तलाव किती दिसू राहिले, भरपूर आहेत ताई. किती आहेत ग तिकडे लांबपर्यंत?
1 2 3 4 5 6 आहेत, पण नेमका धुक्यामुळे काहीच दिसत नाहीये. सगळं पूर्ण ब्लर झालंय, काहीच बॅक कॅमेरा गेला.
इकडे एक तलाव आहे, किती लांब आहे बघ.
ते धुक्यामुळे काहीच दिसत नाहीये.
आणि हा, आणि इथं एक परत इथं.
आपण मागच्या वेळेस आलतो तेव्हा किती छान होतं ना सगळं फ्रेश वातावरण.
आता सगळं धुकं पडलंय ना त्याच्यामुळं.
झूम केलं तर काहीच नाही दिसत आहे.
त्याच्यानंतर हे काय बघ, कॅक्टसच आहे ना, वेगळं आहे काय काय,
काहीतरी कॅक्टसचाच प्रकार आहे, काय काय माहिती.
किती मोठं झाड झालंय ते बघ
ते समुद्रात असतात ना असे झाड है ना पाण्यामध्ये.
पाण्यात.
निवडून घे.
हे निवडून घे, हे नाही काट्याचं असतं निवडून,
निवडून काटे घेत त्याला मग.
मग काटे आहेत ना त्याला बघ ना.
पण निवडूनचे पानं वेगळे असतात.
त्याला फळ हे येतं, फळ येतं, ते फळ खाते.
हा वेगळा प्रकार आहे का निवडुंगाचा एक?
निवडून घेत ते हे आणि त्याला फळ येतं ते बघ ना बाबा. ते फळ खाते.
छानपैकी एक दोन रील्स काढलेत आम्ही इथं. आणि पावसाने आमची मज्जाच केली. सकाळी पाऊस आला आणि आम्ही इथं आल्याच्या नंतर उघडला. आता ऊन पण एवढं पडलंय ना की अक्षरशः चटकतंय, उन्हाळ्यापेक्षा डेंजर ऊन आहे. हे असं ऊन जास्त लागतंय.
जास्त ऊन लागत.
आणि आता निघतोय, आता पाहू घरी जायचं की नेमकं कुठं जायचंय. घरी पण कामाला माणसं आलेत, त्याच्यामुळे फोनवर फोन येऊ राहिले.
बघा पवन चक्के किती मोठे मोठे आहेत ना बाबा या. हे बघा जवळून अगदी त्याला टच करू शकतो, इतके मोठे मोठे पवन चक्के आहेत
आता पुरं नाही राहिलं एवढा चारा का
है ना.
तर निघलो होतो आणि रस्त्याच्या मध्येच थांबलोय पहा. आणि शेजारी हा सगळे जे आत्ताच चरायला आलेत गुरं.
गुरं होते खूप सारे
आणि वातावरण पाहून एवढं मन फ्रेश झालं ना, दाजीला म्हणलं थांबा.
आणि गुरा पाहून पण असं वाटतंय की काय सांगू राणी मला गाव सुटत अशी फील यायला लागली.
तेच तर. आणि वातावरण थंड पण झालंय, थोडं ऊन आलं तर पुन्हा ऊन गेलंय. आणि हे चरतानी पाहत, गुरं चरतानी पाहायला एकदम भारी वाटतंय. आणि शेजारीच बघा पवनचक्की एक घर घर आवाज येत असेल तुम्हाला दाखवते मी. तर हे पहा, पवनचक्की डायरेक्ट हात लावू शकतो एवढे जवळ आहे ही. आणि हवा इतकी चालली त्या हवेच्या याच्यावर ही पवनचक्की चाललेली आहे. आणि आवाज कशी मारती पहा.
पवनचक्कीचं एक पातं किती असतं, हे सारं किती मोठं असतं लांबीला, हे सगळ्यांनाच माहिती आहे. खूप लांब असतं, एका ट्रकमध्ये सुद्धा बसत नाही एवढं लांब असतं. आणि हवा एवढी तेज आहे त्याच्यामुळे ते कसं चालतंय बघा इकडे सुद्धा.
चल या टाकी अशी ठेवून चल इकडून पटकन मागं.
तर हा पहा 2 मिनिटात इतका पाऊस यायला लागलाय आणि पावसात किती काय केलं तर यांची पोट भरावाच लागते म्हणजे गुरांची, त्याच्यामुळे त्यांना
गारा जरी पडलं तरी जावंच लागतंय ते असं सांगते.
हा तर रेनकोट बिनकोट घालून चरायला घेऊन चालले ते बा.
चला गावात लय पाऊस यायला लागला
ते गुरांना कुठं पाऊस लागतच नाही अजिबात. तर तिकडून जाऊन आलो, अक्काला आणि बाबाला घरी सोडलं आणि तेवढ्यात मावशीचा फोन आला की भरपूर दिवसापासून आम्ही जे म्हणजे कामासाठी कपल पाहतोय, तर मावशी म्हणले या इथं थोडंसं बोलायचंय कपल पाहण्यासाठी, म्हणलं बोलून घ्यावा त्यांच्याशी काय आहे काय नाही, आवडलं तर ठीक नाही तर राहिलं. तर हे मावशीचं शेत आहे पहा आणि ऊसाची तोडणी चालू आहे सध्या. हे बा एवढा ऊस कापून आणून दिलाय त्यांनी आणि ऊस एवढा गोड आहे ना. आणि आता हे ऊसाची काटणी झाली का आता हे मग सगळा ऊस जाणार कंपनीला.
आणि एवढा मोठा ऊस घरी घेऊन चालले. इकडे ऊसाला ट्रका लावल्या काय मावशी या सगळ्या ऊस जायला? हा
बघ त्या ट्रका माग
ट्रका नाही, ट्रका नाही दिसलाय तुला आता.
हे काय इकडे पाठीमागे ये बघ ना.
हा आहेत ना, येताना पाहिलं नाही मग नाही एवढं लाईन लागली सगळी.
हे कुठून आणले हे माणसं सगळे ट्रक काढायला?
हे लिंबळात.
लिंबळात.
हा.
एका दिवसात तोडते का एवढा सगळा?
हा, चालते ना.
आता होऊन जाईन का आज एवढा?
म्हणतेत मग आता काय माहिती.
पण याच्यात हे किती काँग्रेस गवत किती आले ते कशाने तोडते?
मग माहिती नाही.
हा का डायरेक्ट खालून हे करून घ्यायचं.
हा. मोडून टाकायचं आता ते संपलं त्याची.
मग आता याच्या सगळ्या पेंड्या बांधून मग ट्रॅक्टरने व्हायचा ना.
हा.
गेलो का वाहन?
हा, हेच भरून द्यायला.
तर ही आमची मावशी आहे 2 नंबरची, म्हणजे मम्मी 1 नंबर आहे, ही 2 नंबर आहे आणि अजून एक छोटी आहे निकिता आहे ना, तिची मम्मी 3 नंबर आहे.
कांद्याचं.
निकिताला बरेच जण ओळखीते. निकिता असते ना व्हिडिओ मध्ये.
हा व्हिडिओ मध्ये असते ना त्याच्यामुळं.
हा.
निकिताची मम्मी 3 नंबर. अशा तिघी बहिणी आणि 2 मावशी आहेत बघा. काहीतरी चावतंय का पायाला है ना?
नाही नाही, ते तुम्हाला सवय नाही ना ते.
तर आता ह्यो ऊस जो आहे तो गुरांच्या चाऱ्यासाठी जाणार आहे सगळा, कारण मावशी जशी आता म्हणत होती की ऊस आणि ऊसांमध्ये फरक असतो, जो की साखर कारखान्यामध्ये जो ऊस जातो तो वेगळा असतो आहे की नाही, जास्त कांड्यांचा असतो ना तो.
जास्त उंचीच.
आजी तर कॅन घेऊन बसल्यात पाणी प्यायला.
आजीच
<laughs> 8 ना 8 8 9 9 कांड्यांचा ऊस असतो, ह्यो कमी कांड्यांचा आहे का?
12-15 कांद्याचं आहे.
हा ना.
12-15 कांड्यांचा. आणि जो याला जातो का साखर कारखान्याला तो किती कांड्यांचा असतो?
18, 20, घ्या 20.
अच्छा, हा मग मोठा आणि जाडीला पण
गाडीला तो एक वर्षानंतर त्याची तोड असती, लवकर तोडला तरी चालतो.
हा हा म्हणजे हे काय मशनीमध्ये घातला कुट्टीच्या बिट्टीच्या तर गुरांना खायला होतो डायरेक्ट आहे ना.
म्हणजे हा लवकर तोडला तरी झाला. तिथं बायपासला शेत आहे, जे बायपासचा हे आहे ना रोड, हायवेच्या साईडलाच आहे रोड शेती. तरी बरीच गेली मावशी नाही बावडा, 2 एकर रोड मध्ये गेली शेती हायवे मध्ये.
2 एकर गेली.
एवढी वाचली आता आहे ना,
हा, एवढी वाचली आता, एवढीच राहिली.
एवढी
तर ऊस तोडीसाठी पहा एवढे माणसं लावून घेतलेले आहेत मावशीनी, आणि त्यांच्या बरोबर तू पण तोडीते ना. <laughs> जमत का तुला?
जमत काय मग, काय ती पहिल्यापासून करी ती.
ती करती पण म्हणजे यांच्या इतके यांना स्पीडच असं नाही, त्यातलीच आहेत ना रोज. आता सध्या थोडा आराम चाललाय, थोडा आराम घेतला का परत सणासण ऊस तोडून घेते ते. इकडे सगळ्या ट्रकाच उभ्या आहेत. चला निघलोत घरी. आणि मॅडमची बघा काय हालत झाली. <laughs> पाऊस येऊन गेल्यामुळे चिखलात चप्पल पण तुटली.
चप्पल तुटली, चप्पल तुटली. ऊस घेतले तुम्ही, किती घेतले ऊसाचे कांडे?
इकडे दाजींनी पण घेतलेत. इथं काय हे लिंबाचं झाड आहे, सावली बघ किती छान आहे.
लिंबाचं नाही, लिंब आणि अजून काहीतरी मिक्स आहे का?
हा नाही, हे इकडे जे मोठं आहे ते लिंबाचं आहे. आणि गुरं बघ किती छान गार सावलीला बांधले, आराम गार सावली. तर म्हैस बघा इथं आणि गावरान कोंबड्या बघा छोट्या छोट्या कशा त्यांना खुरड्यात वर चरायचं काम चाललंय, दिवसा मोकळ्या सोडून देतात वाटतंय.
ही ही गाय वेगळीच आहे बघ ना, कोणती गाय ती
हा काय माहिती बा, आपल्याला नाही सांगता येत.
वेगळीच जाते बघ ना, ती बर्फातली गाय तशी वाटती है ना, वेगळाच काहीतरी तिचं हे.
वेगळीच आहे. चला आता चला.
चला
हे काय याचे सगळे कसली झाड आहेत हे? हे कडाचे, हा एरंडीचे बरोबर. आपल्या तिथं घराच्या तिथं ओढ्यात होते ना हे असले झाड. दाजी पत पोहोचले ते ना
शेतकऱ्यांचे काम किती अवघड ग.
मग.
आपल्याला थोडं गेलं तर कसं होतंय, घाम घाम झालाय शेतामध्ये, वरनं ऊन लागतंय आणि ते लोक सण ऊस काढू राहिले. तर म्हणजे किती कष्टाचं काम आहे खरंच. शेतकऱ्याच्या कामाला सलाम आहे बाबा, इतकं मेहनतीचं काम आहे यांचं खरंच ना. आणि आपण भाजी
आणि त्यांना ते कसं सवय झालेली असती त्याच्यामुळे.
सवय पण, आणि आपण भाजी घ्यायला गेल्यावर 5 रुपये 10 रुपयाकडे बघतो, 2 रुपये कमी करा ना, 5 रुपये कमी करा ना, असं आपण म्हणतो भाजी घ्यायला. म्हणजे तुमचंच नाही सांगत, आम्ही पण म्हणतो 10ची म्हणलं का आपण म्हणणं 15 रुपये पावशेर म्हणलं का आपण म्हणतो 10 रुपये पावशेर द्या ना, म्हणजे का असं असतं. पण शेतकऱ्याच्या कष्टाला खरंच तोड नाहीये. कोणतंच सगळ्यांच्या परिणी सगळ्यांना कष्ट आहेत, पण शेती इतक्या कामामध्ये दुसऱ्या कोणत्याच कामात कष्ट नाहीयेत. आपल्याला एवढं एवढं चाललं तरी दम लागते, ऊन लागतंय, घाम आलाय, तहान लागती, कसं कसं झालंय असं वाटतंय कधी गाडी त्याशीच जाऊन बसू.
आता घरी आलोय. आता दुपारच्या जेवणाची तयारी चाललेली आहे. सकाळी स्वयंपाक करून गेलो होतो, सगळा सकाळीच केला होता. आता फक्त गरम गरम राईस लावायचा आहे. ध्रुव पण आत्ताच आलाय स्कूलमधून, आता त्याला खाऊ घालायचं. आणि आता पुन्हा आम्हाला कालची जी अर्धवट पेंटिंग राहिली होती ती पण करायची आणि संध्याकाळची थोडी पूजा पण राहिलेली आहे. म्हणजे आज सोमवारची 8वा सोमवार त्याच्यातला, तर मग तिथं पण पूजा करायची.
मी आले आणि लगेच भात लावलाय. म्हणलं ध्रुवाला भूक लागली असं ना, अजून चेंज पण नाही केलं. म्हणलं अगोदर लावावा म्हणजे.
हा, कारण की 2:45 झाले, उशीर झाला ना, म्हणलं मग चला पटकन दुपारचे जेवण झाले मग तिकडं जाता नाही का नाही. तर आता लवकर लवकर स्वयंपाक आवरलाय घरचा सगळा आणि इकडं आलो लवकर, म्हणलं थोडासा जास्त टाइम भेटला तर मग पेंटिंग छान काढून होईल. तर बघा हे आहे आमचं जुनं घर आणि संध्याकाळचा व्ह्यू असं दिसतंय इथं,
किती छान दिसतंय इथं. आम्ही गौरी गणपतीच्या याची प्रॅक्टिस करायचो, कारण हे आमच्या म्हणजे रोड टच आहे वस्तीवरती, ते थोडंसं आतमध्ये. तर अगोदर ज्यावेळेस इथं आम्ही राहत होतो, आता जे बऱ्याच काही दिवसापासून आमचे व्हिडिओ बघतात एक वर्षापासून, त्यांना माहिती आहे इथे सगळं मोकळं होतं, जंगल होतं, ओढा होता थोडक्यात हा. पण इथं किती छान असं डेव्हलप केलंय बघा.
म्हणजे पहिले जिओ जो गार्डनचा स्पेस आहे हो, इथं पहिले सगळे लोक कचरा आणून टाकत होते. म्हणजे बघा, आणि कडाने सगळं झाडं वगैरे सगळं, म्हणजे सगळं असं म्हणजे खराब होता हा स्पेस सगळा.
हा म्हणजे खराब म्हणून असंच, पण मग आता इथं याचं इतकं छान असं डेव्हलप केलंय आम्ही.
आणि दर मोबाईल
आता बरेच लोक विचारतात की हे काय आहे तुमचं, तो ऑफिस आहे. जे आता रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे कन्स्ट्रक्शनचं. तुमच्या दाजींनी इथंच गावामध्येच ऑफिस केलंय, जे म्हणले बाहेर मला सिटीत नाही करायचं, काय असेल ते गावामध्येच, तर गावामध्येच ऑफिस केलं. इतकं छान असा हा एरिया डेव्हलप झालाय. तिकडच्या पेक्षा इथं आल्याच्या नंतर आम्हाला म्हणजे ज्यावेळेस इथं होतो ना, तिकडे गेलो ना, इथे एवढं डेव्हलप नव्हतं. त्यावेळेस असं वाटायचं तिकडचं कधी होईल आणि तिकडं राहायला गेल्यावर म्हणजे इकडं आपण येणारच नाही.
तेच तर.
पण आता इकडं आलो आम्ही, थोडा टाइम स्पेंड केला की असं वाटतं राहू द्या तिकडे, इथंच थांबावं असं.
आणि एक दिवस आम्ही दाजींना म्हणलं पण का इकडं आल्यावर आम्हाला तिकडं जाऊ नाही वाटत. तर दाजी म्हणले तुम्ही काय, तुम्हाला काय खाऊ आहे का, तो तीनदा तीनदा खाऊ दिला म्हणजे ते गटकून गिळून घ्यायचा, असं नसतं बाई म्हणले तिथंच.
<laughs> म्हणजे पहिले त्यांचं ऑफिसचं प्लॅनिंग तिकडं चालू होतं, ठीक आहे आम्हाला इथंच घर डेव्हलप करायचं होतं.
हा हा हा, त्याच्यावर म्हणले तुम्ही कोंबडीवाणी झडप टाकली, म्हणले आम्हाला इथंच राहायचं.
हा आमचं दोघींचं माइंड चेंज झालं की नाही, इतकं छान छान वातावरण, इतकं छान व्ह्यू, आणि आम्हाला नको म्हणलं त्या गर्दीमध्ये, आम्हाला साईडला डोंगराच्या साईडला तिथं अजून डेव्हलप करा म्हणलं, काय असेल ते आपल्याला ठीक आहे म्हणलं, छोटं तर छोटं, पण आपल्याला तिकडं राहायचं म्हणलं, तुम्ही तुमचं ऑफिस इथं करा.
<laughs>
आणि आता इथं पाहिल्याच्या नंतर
हा, कारण की राहायच्या हिशोबाने ते गेलंच नव्हतं. जर अगोदरपासून जर घराचा प्लॅन असला असता ना तर मग भरपूर काही काही अजून चेंजमेंट झाले असते.
हा अजून रूम काढले असते, अजून थोडं वेगळं काही झालं असतं. पण ते एक गेस्ट हाऊसच्या रूमनी ते झालं होतं, गेस्ट हाऊसच्या प्लॅननी ते झालं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही तिथंच राहण्याचं ठरवल्याच्या नंतर थोडंफार आतमध्ये फर्निचर वगैरे करून घेतलं आणि तिथंच सेट झालं. आता इथं पाहिल्याच्या नंतर असं वाटतं अरे इथं तर आणखी मोकळं होतं, इथंच छान अजून म्हणजे या वाटतं.
<laughs>
आता काही ते पण आपले हे पण आपले, कधीतरी म्हणजे इथं पण बेडरूम वगैरे काढलेले आहेत, कधी वाटलं तर इकडं यायचं, कधी वाटलं तर तिकडं जायचं.
आणि असं बऱ्याच जणांना असं वाटतंय की इथं वृद्धाश्रम खोलू राहिले का नाही, तर इथं नाही, दुसरीकडे तिकडे डोंगराच तिकडं प्लॅन आहे आमचा, पण आता ते बघू, हे सक्सेस झाल्याच्या नंतर म्हणजे याचं काम झाल्याच्या नंतर तिकडं पाहू आम्ही.
नाही इथं नाही, इथं नाही. एक एक
तर इकडं जे कंपाऊंड आहे ना, या कंपाऊंडच्या पाठीमागे लगेच ओढा आहे. तर त्याच्यानंतर बैलपोळ्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ओढा दाखवला होता. तर त्याच्यामध्ये कमेंट्स एक दोन अशा आल्या होत्या की ताई याच्या अगोदर तुम्ही कधी ओढा दाखवला नाही, तर मग आता कसा? तर आहे याच्या मागं, पण ते जंगल लई झालं, त्याच्यामुळे आम्ही कधी दाखवलाच नाही पहा. आणि ही जी बॉर्डर आहे इथून इथून जी दिसती, तर इथपर्यंत आमच्या घराचं मी म्हणलं ना जसं की लास्ट होतं, इथून कंपाऊंडची भिंत होती. तिथून कंपाऊंडची भिंत झाल्याच्या नंतर इकडं आमचं सगळं घर होतं. आणि मग त्याच्यानंतर बऱ्याच दिवसानंतर इथून आहे ना आम्ही काय केलं की छोटंसं गेट काढलं होतं आणि एवढा जो स्पेस होता ना सगळ्या याच्यामध्ये फौजी सुट्टी आले छोटे फौजी की गार्डन करायचे, किचन गार्डन. तर जसं इथं घर आणि गेटमधून लगेच आतमध्ये गेलं की सगळं किचन गार्डन होतं आमचं. त्यांनी स्वतःच्या हाताने त्या साईडला सुद्धा कंपाऊंड केलं होतं ग्रीन कपडा लावून, की जाता येता कसं शेळ्या वगैरे चरायला जातात डोंगराला, मग ती डायरेक्ट खावं नाही म्हणून तिकडच्या साईडने लावलं होतं. पण मग आता ही दाजींचा प्लॅन चेंज झाल्याच्या नंतर मग ही जी भिंत आहे, ही जी इथं भिंत होती ही सगळी तोडली आणि मग हा सगळा एकच स्पेस केलाय असा. तर मग आता आणखी पण आहे पहा अजून इथं बांबू वगैरे लावलेलेच आहेत, काम चालूच आहे. पण आता म्हणलं चला लवकर पेंटिंग करून घ्यायची आणि पेंटिंग करायचा स्पेस इथे आहे, तुम्हाला दाखवते.
हा, म्हणजे चुली आम्हाला लागतातच कुठं काही असायला.
हा
इथे सुद्धा चुलीचं आम्ही स्पेशल इथे बनवलंय.
म्हणजे चुलीवरच्या जेवणाचे सगळेच लवर आहेत, म्हणजे सगळ्यांना चुलीवरचं जेवण आवडतं, जे की आजकाल कालबाह्य होत चाललेले आहे. पहिले कसं घरोघरी मातीच्या चुली आणि चुलीवरचं जेवण राहायचं, पण आता तसं नाही.
हे आमचं पहा कढीपत्त्याचं झाड होतं. कधी पण आम्ही इथलं फ्रेश कढीपत्ता तोडायचो आणि लगेच वरण म्हणा किंवा कुठली चटणी म्हणा घेऊन जायचो. तर ते झाड आम्ही तोडलं नाही, म्हणलं हे छान अशी सावली.
म्हणजे जाणून बुजून दाजींनी असंच ठेवलेलं आहे. ते त्या दिवशी आले तेव्हा म्हणत होते की मी जाणून बुजून असा व्ह्यू दिसावा म्हणून झाडाखाली लगेच चूल आणि ती फील यावा एकदम गावासारखी, त्याच्यामुळे हे झाड त्यांनी तसंच ठेवलंय. आणि हे पहा एवढा स्पेस आहे ह्यो जो त्यांनी कलर करून ठेवलाय, तर याच्यावरती आता पेंटिंग करायची.
वारली पेंटिंग. त्याच्या अगोदर तिकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. तो सेटअप बांबूचा कसं बनवलेलं आहे, खूप छान वाटतंय तिथं. छोट्या मोठ्या पार्टीज वगैरे करण्यासाठी चांगलं आहे.
इथून लगेच रस्ता असा सुरू केलाय. <laughs> कडानी आपले हे मोरपंखाचे झाड वगैरे लावलेत त्यांनी.
दोन झाड इथे बघा साईडने छोटे छोटे गुलाबाची झाडं लावलेली आहेत. इथं मध्ये एक एक येण्यासाठी फरशी लावली, जेणेकरून ग्रास खाली खराब व्हावा नाही हरळ. आणि आतमध्ये दाखवतो तुम्हाला काय काय ठेवलं. तर जुनं जे आमचं फर्निचर होतं ना, बरोबर बसायला उठायला सोफे वगैरे, ते सगळे इथं ठेवलेले आहेत. आणि ह्या भिंतीमध्ये अशा लाईट्स लावलेल्या आहेत इथं पहा. दिवसापेक्षा ना रात्रीचा व्ह्यू खूप छान दिसतो. आणि इथं झाडांमध्ये पण आहे ना छोट्या छोट्या लाईट्स लावून दिलेल्या आहेत, कलरफुल सुद्धा तिकडे लावलेले आहेत आणि प्लेन वाल्या सुद्धा आहेत. इथं पहा हा एक बेड लावलेला आहे जिथे आमचे बाबा आराम करतात दुपारी. तिकडं सोफे, टेबल, चेअर असं बरंच तिकडे गार्डन मध्ये बाहेरच्या आउटडोर चेअर ठेवलेल्या आहेत. तर चांगलं हे काय,
बाबाला मस्त आहे टाइमपास, पंखा विंखा चालू केला का दिवसभर आपलं मस्त आराम करतात इथं. म्हणजे काम जो चालू आहे ते तिकडं पण लक्ष राहतं आणि दोन्ही पण 2 in 1 काम होतं.
हा कलर दिलाय, हा कलर दिलाय बरं का.
कलर मला अगोदर असं वाटलं वॉलपेपर आहे, मी पाहिलं नव्हतं, पण तो कलरच बघून किती छान दिला कलर. आणि हे बांबू हाऊस बनवलेलं आहे पूर्ण बघा, हे अशा पद्धतीचं वरने. आणि खाली इथं व्हाईट कलर होता, ते कुठेतरी त्याला मॅच करत नव्हतं, तर हा असा इथं हे करून घेतलेला आहे. म्हणजे बांबूचं बांबू हाऊस सगळं लुक दिलेलं आहे. आतून पण पहा, ही ग्रीनरी आहे सगळी. फॅन वगैरे बसून इथं छोटे छोटे बल्ब बसून ओके काम, म्हणजे असं परफेक्ट आणि ओके करून सोडायला आवडतं त्यांना, अर्धवट सोडत नाही. हे पण बांबूचं बघा किती छान असं बनवलंय. बाहेरनं सुद्धा कलरफुल लाईट्स आहेत, मी दाखवते. तर छान वाटतं इथं आल्याच्या नंतर काहीतरी टाइम स्पेंड करायचं म्हणलं की मस्त वाटतं थोडंसं बसायला वगैरे इथं, है ना. हे झाड छान फुटले आहे ना स्वाती?
कटिंग करली त्याची, त्याच्यामुळं.
आता पावसाळ्यात झाडांचं काय येणं सारखं, मग झाडांना काही टेन्शन नाही. ते लाल कलरचं रेड कलरचं हे दिलंय तिथं. म्हणजे हे जे जे झाडं रेड आहेत ना थोडे थोडे, त्याच्यामुळे त्यांनी रेड फोकस बसवले. ते बघा तिथं रेड लाईट दिसत असेल, त्याच्यामध्ये बरोबर रेड ग्रीन रेड व्हाईट असे त्यांनी लाईट लावून दिल्यात प्रत्येक झाडामध्ये. तरी पण या झाडांना अजून 6 महिने पण झाले नाही. आता अजून थोडेसे 2-3 महिन्यात भरपूर असे डेव्हलप होते हे, है ना. चला आता पेंटिंग करू, चला 1-2 घंटे तरी जाईन टाइम आपला इथे, है ना. मग मनीषा ताईकडे जायचं पुन्हा जेवायला. मनीषा ताईंनी पण आज कुत्रं जेवायला बोलावले, तिकडे जायचं म्हटलं इथे 1-2 घंटा जेवढी होईल तेवढी आज करावी आणि मग तिकडे मनीषा ताईकडे जेवायला जावं.
तर गेल्या ना 2 हप्त्यापासून इथे पेंटिंग करायचं करायचं, रोज आज करतो उद्या करतो आज करतो असं उद्या करतो तुमच्या दाजींना आम्ही सांगत होतो, कारण घरातल्या कामांपासून ना थोडासा फ्री वेळ पाहिजे होता. तर आज जेवणाचा एक ठिकाणी बेत होता, घरचे पण कुठेतरी जेवून आले होते. मग जेवणाचा थोडासा ताण म्हणजे जेवण बनवण्याचं आज काम नव्हतं, त्याच्यामुळं काम नसल्यामुळं म्हटलं चला ते काम नाही आहे तर हे काम आज कंप्लीट करून घ्यावं. तर बऱ्याच दिवसापासून आज करू उद्या करू असं चाललं, फायनली त्याला आज योग आला. तर इथे छान अशा वारली पेंटिंग्स बनवायच्या होत्या. तर इथे सुद्धा चुलीचं घर आम्ही केलंय जसं की अगोदर सांगितलंय, आणि कुठेतरी वारली पेंटिंग्स शिवाय ते अधुरं वाटत होतं. तर जंगल व्हिलामध्ये पेंटिंग केल्याच्या नंतर कुठं आम्ही पेंटिंग केल्याच.
फटाकडे लावले का तुम्ही इथं? फटाकडेवाले आले इथं बघा. तर छानपैकी आमची पेंटिंग चालली. थोडा थोडा भुरभुर पाऊस पण यायला लागलाय. आता काय माहिती काय होतंय, पण आता हे ऑइल पेंटचा कलर आहे त्याच्यामुळं सुकून जाणार आहे.
हा सुकतोय तो.
पाऊस जरी आला तरी पण अय्यो, वाजावला बघा, पाऊस जरी आला तरी काय नाही होणार. आता जेवढं होईल तेवढं करणार आहे. डायरेक्ट डायरेक्ट मोठ्या कलरचा ब्रश आणलाय, डायरेक्ट डायरेक्ट काढून घेतोय. थोडंसं वेगळं ड्रॉइंग करायचा विचार आहे डोक्यामध्ये, म्हणलं थोडंसं नॅचरल विलेज लाईफस्टाईल दाखवावं थोडी, तर तेच चाललंय आता धराचं.
थोडं उकळ पण येते, कलर पातळ आहे जरा, हे बघ
जाऊ दे, फायनलला आपण नंतर करू. जो ह्यो कलर आहे ना फायनल देऊन टाकायचा, जिथं हा टचअप काढता येते, त्याच्यामुळे काही नाही.
टचअप काढता येते है ना.
आणि जी अगोदरची जी पेंटिंग केली होती आम्ही तिकडं, हे बघा फटाकडे वाजू राहिले. हे नको नाही इथं वाजू तुम्ही, काय रे असं पाठीमागे फटाकडे वाजवता का?
ध्रुव.
ध्रुवा आणि ध्रुवाचे पप्पा बघा आगाव.
फटाकडा वाजला, बंद कर 2 मिनिटं. तर अगोदर पण तिकडे जे चुलीचं घर बनवलं होतं आम्ही दोघींनी, चुली सुद्धा स्वतःच हाताने बांधल्या होत्या, सिमेंट वगैरे कालून. तर तिथं पण आम्ही स्वतःच केली होती. आणि डायरेक्ट डायरेक्ट ताईची पण ड्रॉइंग चांगली आहे आणि माझी पण, त्याच्यामुळे डायरेक्ट लगेच पेंटिंग काढता येते. आणि आमचं पाहून पाहून रुद्र सुद्धा आता ड्रॉइंग खूप छान काढतो, त्याची पण ड्रॉइंग लई छान आहे. पण आता काय झालं एवढ्यात, आता अगोदर काय करायचे, लग्नाच्या अगोदर मी ड्रॉइंग काढत होते, पेज घ्यायचं, त्यावेळेस काही काम नव्हतं काय नव्हतं आपलं, त्याच्यामुळे घेतलं का ड्रॉइंग काढायची. आणि अशी भिंतीवर मी बऱ्याच ड्रॉइंग चिटकून ठेवले होते आमच्या जुन्या घरी, म्हणजे माहेरी माहेरी आपण ज्यावेळेस जुनं तिकडे राहत होतो त्यावेळेस.
ड्रॉइंगचं आहे ना, म्हणजे आम्हाला पहिल्यापासून आवड आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या करायला आवडतात, है ना स्वाती?
हा, तेच तर, म्हणजे मला तर ड्रॉइंगची लहानपणी एवढी आवड होती ना, काय सांगायचं.
काही ना काही.
म्हणजे जे एलिमेंटरी इंटरमिजिएटचे जे एक्झाम असतात ड्रॉइंगच्या, तर ते 8वी 9वी 10वी साठी तिथून पुढच्या असतात. पण आमचे जे क्लासचे म्हणजे ड्रॉइंगचे जे टीचर होते त्यांना माझी ड्रॉइंग म्हणजे चांगली वाटायची 5वीच्या मानाने. तर त्यांनी मला 5वीत असतानाच माझ्याकडून एलिमेंटरी आणि इंटरमिजिएटची परीक्षा म्हणजे पेपर देऊन घेतली होती आणि त्याच्यामध्ये मला ग्रेड पण भेटली होती. तर एलिमेंटरी मध्ये बी भेटली होती आणि इंटरमिजिएट मध्ये सी भेटली होती. पण काही का ना सरांनी त्यावेळेस खूप शाबासकी दिली होती, म्हणले खरं तर हे पेपर 8वी 9वी 10वी साठी असते, पण तू एवढ्या कमी याच्यामध्येच पास केली. पण <laughs>
आता मी देऊ तुला शाबासकी. तर चला एक 10 वाजेपर्यंत हे आज पेंटिंग आम्ही करणार आहोत. त्याच्यानंतर जितकी होईल तितकी, त्याच्यानंतर मग पाहता येईल उद्या परवा कधी पावसाचा वातावरण पाहून. पण हा ऑइल पेंट असल्यामुळं काही लगेच सुकतं एक 10-15 मिनिटामध्ये. तर रात्रीचं पाहू आता एक घंट्यात जितकी होईल तितकी. त्यानंतर मग मनीषाताईंनी जेवण करायला बोलवलं, तिथं जेवून जाऊन उद्या परवा ज्यावेळेस होईल त्यावेळेस. तर चला हा आता आपला आजचा व्हिडिओ पेंटिंग पूर्ण झाल्यावरती तर तुम्ही पाहतालच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या सख्या बहिणी सख्या जावांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो सगळेजण आम्ही.